नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वयंपाकघरातील उपयोगी अशा 15 किचन टिप्स पाहणार आहोत. पहिली टिप्स आहे, मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये थोडं शेंगदाण्याचा कूट घालायचा, म्हणजे ठेचा जास्त तिखट होणार नाही व पोटात जळजळ होणार नाही. बऱ्याच वेळा आपण भाजीमध्ये कोथिंबीर घालतो, भाजीत कोथिंबीर घातली की ती काळी पडते. त्यासाठी भाजीमध्ये कोथिंबीर घातली की ती लगेच मिसळून घ्यायची, म्हणजेच एकजीव करून घ्यायची. भाजीत कोथिंबीर काळी पडणार नाही. भात बनवताना तांदूळ धुतल्यानंतर त्यात थोडे तेल घालावे. भात मऊ चांगला मोकळा सडसडीत होतो. तळण तळण्याआधी कढई चांगली तापवून घ्यावी व नंतर तेल ओतून गरम करावे. तळण कढईला चिकटणार नाही. आपली पुढची टिप्स आहे, पाकिटातले मोकळे ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवावे. नंतर त्याचा वापर आपण कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करू शकतो. यामुळे कबाब चविष्ट होतात व ते तुटतसुद्धा नाही. ग्रेव्हीमध्ये बऱ्याच वेळा तेल जास्त होतं, तर त्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावे व वर तरंगणारे तेल स्थिर होईल व ते सहज वेगळे करू शकतो. नंतर वाढण्याआधी डिश पुन्हा गरम करावी. कोणतीही ग्रेव्ही असो, तिची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होईल व ग्रेव्हीला चांगला रंग व चवसुद्धा येईल. पुरी लाटून घेतल्यानंतर तळण्याआधी 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवल्यास पुरी जास्त तेलकट होत नाही. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मिठाचा वापर केल्यावर त्या गोड पदार्थाची चव आणखी छान होते. भज्यांचे बॅटर बनवताना त्यात अर्धी वाटी तांदळाचे पीठ घालायचे. भजी छान कुरकुरीत होतात.
बऱ्याच वेळा दूध फाटते तर ते टाकून न देता त्यातील पाणी निथळून घ्यायचे व त्या पाण्याचा वापर चपातीचं पीठ भिजवताना आपण करू शकतो, म्हणजे चपाती जास्त चविष्ट व मऊ होते आणि पौष्टिकसुद्धा होते. आपली पुढची टिप्स आहे, जर प्रत्येक वेळी भेंडी चिकट होत असेल तर शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस घालायचा, म्हणजे भेंडीची भाजी चिकट होणार नाही, त्या भाजीचा सगळा चिकटपणा नाहीसा होतो. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवायचे असतील तर बटाट्यांचे पातळ काप करून काही मिनटं बर्फाच्या पाण्यात बुडवून ठेवायचे आणि नंतर तळून घ्यायचे. चिप्स आपले छान कुरकुरीत होतात. हलवा बनवण्यासाठी रवा भाजत असताना त्यात 1 चमचा बेसन पीठ घालायचे. हलव्याची चव खूप छान होते. अंड्याशिवाय मऊ व फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि अर्धी वाटी दही घालून केकचे बॅटर तयार करून घ्यायचे. केक छान फ्लफी होतो. जर तुम्हाला माझ्या ह्या आजच्या टिप्स आवडल्या तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.